नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे गावरान पद्धतीने केलेली डाळ शेवग्याची आमटी. त्यासाठी ह्या शेवग्याच्या दोन शेंगा मी असे चिरून ह्याची थोडी थोडी साल काढून घ्यायची, म्हणजे ही शेंग आपली शिजताना फुटत नाही आहे. त्यामध्ये टाकायला ही एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे छोटी अर्धी वाटी, आणि एक टोमॅटो हा मी मोठा मोठा चिरून घेतला आहे, तो पण ह्या डाळीबरोबरच मी शिजत टाकणार आहे. तुम्ही जर तुरीची डाळ वापरणार असला तर अगोदर तुम्ही तुरीची डाळ थोडीशी शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायची. तुम्ही जर मिक्स डाळीची आमटी करणार असाल म्हणजे त्यामध्ये आपण तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ तिन्ही डाळी समान घेऊन जर आमटी करणार असेल तर ते सगळं एकत्र टाका. आता आपण हे एका भांड्यात घेणार आहे. या शेंगा, डाळ आणि टोमॅटो एकत्र करून हे स्वच्छ दोन वेळा धुवून आपण हे शिजवून घेणार आहे. हे पाणी घालून स्वच्छ धुवून घ्या. बघा आपले आता हे डाळ आणि शेंगा कशा छान शिजलेल्या आहेत. त्यामधले हे टोमॅटो आपण काढून घेतलेत. ह्या टोमॅटोची साल काढून हा टोमॅटो आपण आता कुस्करून घ्यायचा आहे. असा एकसारखा कुस्करून घ्या. चला आता आपण आमटीची फोडणी बघूया. कढई गरम झालेली आहे, त्यात आता हे साधारण आपल्याला ही कशी गावरान पद्धतीची चमचमीत आमटी करायची आहे, त्यामुळे साधारण मी एक तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात आता फोडणीला पहिल्यांदा टाकूया आपण ही पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे थोडेसे लालसर झाले की आता ही अर्धा चमचा मोहरी, हे अर्धा चमचा जिरे, छोटा पाव चमचा हिंग. या आमटीला आपण कसा लसणाचा वापर भरपूर करणार आहे. हे दहा बारा लसूण पाकळ्या त्या चांगल्या ठेचून घेतलेत मी. हा कढीपत्ता, लसूण कढीपत्ता थोडा वेळ असा चांगला परतून घ्या आणि त्यामध्ये आता टाकूया आपण लसूण. कसा करपून द्यायचा नाही, नाहीतर ह्या आमटीला आपल्या करपट वास येतो. बघा छान लसूण भाजलाय. त्यात टाकूया हे हाताने कुस्करलेले टोमॅटो. टोमॅटो तेलात चांगले आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया.
बघा आता टोमॅटो परतून झाला, यात टाकूया आता ही थोडीशी हळद, त्यात टाकूया आता हे साधारण आपण हा दीड चमचा कांदा लसूण चटणी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चटणीचं प्रमाण कसं कमी जास्त करू शकता. बघा फोडणीलाच आपल्या आता कलर कसा छान आलेला आहे. हे चांगलं तेलात असं परतून झाल्यानंतर आता ही डाळ शेंगा आपण त्यामध्ये ओतून घेऊया. आणि त्यात आता आपण आवश्यकतेनुसार पाणी ओतणार आहे. साधारण मी हे एक दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला आमटी घट्ट पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाण्याचा वापर करा. आता सगळं पाणी टाकून घेतले. आता ह्यात टाकूया आपण चवीपुरतं मीठ. टोमॅटो टाकलेला आहे आपण म्हणून हा थोडासा गूळ आणि हे चिरलेली कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं हे टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये गोडा मसाल्याचा पण वापर करू शकताय, पण आपल्याला ही पूर्ण गावरान पद्धतीची करायची आहे, त्यामुळे ही फक्त साधी आपण लसूण कढीपत्ता फोडणी टाकून अशी मस्त करून घ्यायची आहे झणझणीत. आता ही लो गॅसवर मी पाच मिनटं चांगली शिजवून घेते. बघा मैत्रिणींनो, लो गॅसवर शिजवल्यानंतर ही आपली आमटी कशी छान झालेली आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि ही आमटी तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. आता मी ही आमटी सर्व करते.